shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील dusraguruvar आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या पूजेचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचं आहे. असं मानलं जातं की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यावरती होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावली कधीच पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवर सदैव राहतो. त्याचबरोबर बघा, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावरती ठेवल्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, आपल्या घरामध्ये ती अखंड नांदेल आणि आपल्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन घराची भरभराट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, उंबरठ्यावरती ठेवलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी पृथ्वीवरती अवतरते. असे म्हटले जाते की महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याचे घर स्वच्छ पवित्र असतं, ज्या कुटुंबामध्ये आनंद आणि चांगले वातावरण असतं. म्हणूनच या दिवशी घरामध्ये स्वच्छता ठेवावी. यासोबतच तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार, अंगण याशिवाय देवघरासमोर रांगोळी काढावी, यांनी देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो सकाळीच करायचा आहे. सकाळी आपल्या घराची स्वच्छता वगैरे झाली की तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी जर तुम्हाला पुरेसा वेळ नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ज्यावेळेस आपण महालक्ष्मीच्या व्रताचं कथा वाचन करतो त्यावेळेस हा उपाय केला तरीही चालेल. तर बघा, हा उपाय का करायचा आहे, जर घरामध्ये खूप गरिबी दरिद्रता असेल, पैसा टिकत नसेल तर देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्या घरामध्ये तिने अखंड वास करावा यासाठी हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केला जातो. आता हा उपाय जर तुम्ही मागच्या गुरुवारी केला नसेल तर इथून पुढे 3 गुरुवार आहेत, या तीनही गुरुवारी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. आपल्या घराच्या उंबरठ्यावरूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि इथूनच देवी लक्ष्मीचं आगमन देखील होत असतं. आपल्या घरासमोरील अंगण जेवढं स्वच्छ सुशोभित असेल तर पहा, या उपायासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. घराची स्वच्छता, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडण्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश घ्या, पितळेचा घ्या, ते पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचं घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं करायचं आहे आणि उंबरठ्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा जी रात्रभर घराबाहेर थांबलेली असते ती बाहेर निघून जाते, घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करायची. गुरुवारच्या दिवशी फारशी स्वच्छता केली जात नाही, पण तुम्ही घरामध्ये झाडू वगैरे मारू शकता. झाडझूड झाल्यानंतर मग तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. आंघोळीनंतर बघा, उंबरठ्यावरती उद्याच्या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या गुरुवारचं व्रत जर तुम्ही करत असाल तर त्या व्रताची पूजा मांडणी तुम्ही सकाळीच करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय उंबरठ्याच्या बाहेर करायचा आहे. कोणताही उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित असावा किंवा तुम्ही एक वेगळा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतील अशा टाकायच्या आहेत. ज्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. कोणत्याही पूजाविधीमध्ये या दोन गोष्टी आपण कलशामध्ये टाकतच असतो. त्यासोबतच आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि देवी लक्ष्मीला प्रिय असलेली पिवळ्या रंगाची कवडी आपल्याला या कलशामध्ये टाकायची आहे. जर तुमच्या घरामध्ये गोमती चक्र असेल तर ते गोमती चक्र देखील या कलशामध्ये टाकायचं आहे. शिवाय एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे आणि ती आपल्या हाताने आपल्याला कुस्करून बारीक करायची आहे आणि ती पावडर आपल्याला त्या कलशामध्ये टाकायची आहे. एवढ्या सगळ्या वस्तू टाकून झाल्यानंतर मग आपल्याला या कलशामध्ये वरती 4 लाल रंगाची फुलं ठेवायची आहेत. ही फुलं तुम्ही गुलाबाची ठेवू शकता किंवा जी तुमच्या घरामध्ये लाल रंगाची फुलं असतील ती तुम्हाला ठेवायची आहेत, कारण लाल रंग हा देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शक्यतोवर लालच रंगाची फुलं आपल्याला ठेवायची आहेत. लाल रंगाचं एकच फुल असेल तर आजूबाजूला तुम्ही पांढरी किंवा पिवळ्या रंगाची फुलं टाका आणि मधोमध तुम्हाला एक लाल रंगाचं फुल ठेवायचं आहे. असा हा कलश आपण तयार केल्यानंतर मग आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर बघा त्यावरती आपल्याला अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ जे तुटलेले फुटलेले नसावेत असे पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता या दोन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्या बाहेर जायचं आहे आणि उंबरठ्याबाहेर हा पाण्याने भरलेला कलश आपल्याला देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी ठेवायचा आहे. कुठे ठेवू शकता तर तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा किंवा तुम्ही अगदी मधोमध तुमच्या घराच्या दाराच्या मधोमध जिथे तुम्ही रांगोळी काढलेली आहे तिथे देखील हा कलश ठेवू शकता.
सोबतच तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तिथे प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही सकाळी हा उपाय केला तर सकाळी जेवढा वेळ दिवा जळेल तोपर्यंत जळू द्यायचा. संध्याकाळी परत त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि तो दिवा तुम्हाला परत प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. देवीला प्रिय असलेल्या सर्व वस्तू आपण या कलशामध्ये घातलेल्या आहेत. या उपायामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, ती आपल्या घरामध्ये स्थिर अखंड निवास करते. त्याचबरोबर तुम्हाला 2 जोड विड्याची पानं घ्यायची आहेत. या विड्याच्या पानावरती तुम्हाला भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गुळाचा खडा देखील या कलशाजवळ ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रताची कथा वाचायची आहे, नैवेद्य आरती वगैरे करून घ्यायचा आहे. हा कलश तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच गुरुवारच्या दिवशी रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर मग तुम्हाला ते जे विड्याचं पान आहे त्यावरती आपण ठेवलेली हरभऱ्याची चणा डाळ आणि गूळ जो आहे तो तुम्ही गुरुवारी किंवा दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे त्या दिवशी तो तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. कलशामध्ये असलेल्या पाण्यामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा संचारते, देवी लक्ष्मीची कृपादृष्टी या कलशावरती पडलेली असते. त्यामुळे सकारात्मकतेने भरलेल्या या कलशातला पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये शिंपडा. त्यानंतर उरलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. घरामध्ये एकतरी कुंडी असते, फक्त तुळशीला सोडून इतर झाडांना तुम्ही हे पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण ज्या वस्तू या कलशामध्ये घातल्या होत्या ज्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, पिवळी कवडी आणि गोमती चक्र ह्या सर्व वस्तू तुम्ही पुन्हा पुढच्या गुरुवारी वापरू शकता. त्यानंतर बघा, शेवटच्या गुरुवारी ही सुपारी जी आहे ती तुम्ही पाण्यात प्रवाहित करायची आहे. 1 रुपयाचं नाणं, पिवळी कवडी आणि गोमती चक्र तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद वर्षभर आपल्या घरावरती राहतो. पैशाच्या ज्याही समस्या आहेत त्या दूर होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. मी स्वतः हा उपाय करते. व्लॉगमध्ये मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही हा उपाय करत असाल तर नक्कीच मार्गशीर्ष महिन्यातील उद्याच्या गुरुवारी आणि पुढे येणाऱ्या गुरुवारी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तर चला, झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. तेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.